काय अक्षय सर, लॅपटॉपमध्ये खूप बिझी दिसताय.
हो ना मॅडम. अहो, मी सी एम एसचा डॅशबोर्ड बघत होतो आणि मला बऱ्याच अभ्यास केंद्रांकडून फोन येत आहेत. त्यांना समंत्रक अर्ज कसा पडताळणी करावा याबद्दल अडचणी येत आहेत.
अच्छा, म्हणजे सर्व अभ्यास केंद्रांना सी एम एस मार्गदर्शनाची गरज आहे. मग एक काम करूया, एक छानसा व्हिडिओ तयार करूया.
बिलकुल. आणि या व्हिडिओमध्ये अभ्यास केंद्राने लॉग इन कसे करावे इथपासून ते त्यांनी रिपोर्ट कसा डाउनलोड करावा इथपर्यंत सगळी माहिती टप्प्याटप्प्याने व्यवस्थित सांगणार आहोत.
मग अधिकचा वेळ न घालवता सुरुवात करूया C M S log in करण्यापासून.
नक्कीच. सर्वात प्रथम ब्राउझरमध्ये Y C M O U type करा. त्यानंतर आलेली Y C M U dot digital university dot A C या वेबसाईटला भेट द्या. यानंतर तुम्हाला दिसणारा काउन्सलर मॅनेजमेंट सिस्टम या टॅबवर क्लिक करा. यानंतर अभ्यास केंद्र लॉग इन दिसेल. या अभ्यास केंद्र लॉग इन च्या पुढे असलेल्या क्लिक हेअरवर क्लिक करा. यानंतर सु तुम्ही जर सुरुवातीला लॉग इन करत असाल तर तुमचा स्टडी सेंटर कोड हा युजर नेममध्ये टाका. तोच स्टडी सेंटर कोड पासवर्डमध्येही टाका आणि लॉग इन बटनवर क्लिक करा. मी आता एक्झाम्पल म्हणून इथे एक स्टडी सेंटर कोड टाकत आहे. हा कोड टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल की your password is not change, please change your password. कारण तुम्ही सर्वात प्रथम लॉग इन करत असल्यामुळे तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे. यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. जर तुम्ही पहिल्यांदा लॉग इन केलेलं असेल आणि तुम्ही मोबाईल नंबर दिलेला नसेल तर तुमच्या विभागीय केंद्राला कॉल करून तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करा. आता इथे आले तुमचा ओ टी पी आला असेल तो ओ टी पी टाका. ओ टी पी आल्यानंतर एक पासवर्ड टाका. तोच पासवर्ड पुन्हा टाक. सुरुवातीला तुम्हाला ओल्ड पासवर्ड म्हणजे तुमचा स्टडी सेंटर कोड जो आहे तो टाकायचा आहे. नंतर तुम्हाला एक नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे. हा पासवर्ड क्रिएट करताना तो सहा अंकी असला पाहिजे आणि चेंज पासवर्डवर क्लिक करा. चेंज पासवर्डवर क्लिक केल्यानंतर तुम्ही वाय सी एम यूच्या लॉग इन पेजवर जाणार आहात. यानंतर आता जो युजर नेम म्हणजे तुमचा स्टडी सेंटर कोड आहे तो टाकणं टाका. त्याच्यानंतर तुम्ही चेंज केलेला पासवर्ड टाका आणि लॉग इन करा.
लॉग इन केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर असलेला डॅशबोर्ड दिसेल. यामध्ये तुम्हाला पाच टाईल्स दिसतील.
पहिली टाईल्स ही निळ्या रंगाची, Total program wise application submitted, ही तुमच्या अभ्यास केंद्रावर शिक्षणक्रमनिहाय अर्जाची संख्या दर्शवते. दुसरी टाईल्स पिवळ्या रंगाची, Total program wise application pending, हे तुमच्या डेस्कवर शिक्षणक्रमनिहाय तपासणीसाठी प्रलंबित अर्जाची संख्या दर्शवते. या अर्जाची पडताळणी तुमच्याकडून करणे आवश्यक आहे. तिसरी टाईल्स हिरव्या रंगाची, Total program wise application approved, यामध्ये तुम्ही मान्यता दिलेल्या अर्जांची संख्या दिलेली आहे. लाल रंगाची चौथी tiles, Total program wise application rejected, तुम्ही रिजेक्ट केलेल्या अर्जाची संख्या दर्शवते. पाचवी टाईल्स आकाशी रंगाची, Total pending application submission to R C, तुम्ही मान्यता दिलेल्या परंतु शिक्षणक्रमनिहाय विभागीय केंद्रास सबमिशन प्रलंबित असलेल्या अर्जाची संख्या येथे दिलेली आहे. याबद्दल सविस्तर आपण पुढे बघणार आहोतच.
आता अर्ज पडताळणी सुरू करण्याआधी तुम्ही एक टप्पा पूर्ण करणे आवश्यक आहे. तो टप्पा म्हणजे एडिट कोर्स अलॉटमेंट. जर तुम्हाला तुमच्या संपर्क सत्र वेळापत्रकानुसार समंत्रकांनी निवडलेल्या विषयात काही बदल करायचा असेल तर तो तुम्ही या ऑप्शनचा वापर करून करू शकता. तुम्हाला एडिट कोर्स अलॉटमेंट यावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला कुठल्या प्रोग्रामच्या विषयात समंत्रकांच्या विषयात बदल करायचा आहे तो प्रोग्राम निवडायचा आहे. या या येथे आपण आता G zero one B A हा प्रोग्राम निवडणार आहोत. यानंतर कुठल्या समंत्रकांचा विषय तुम्हाला बदलायचा आहे त्याच्या पुढील असलेल्या व्ह्यू डिटेल्स या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर जे सिलेक्ट सब्जेक्ट्स आहेत यावर क्लिक करून त्यांनी निवडलेल्या विषयांमध्ये तुम्ही बदल करू शकता. तुमच्या वेळापत्रकानुसार विषय बदल करता येईल. जर स अनेक समंत्रकांनी सारखे विषय घेतले असतील तर ते बदल करायचा तुम्हाला पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. बदललेले विषय झाल्यानंतर कन्फर्म करण्यासाठी एडिट आणि सबमिट चेंजेस यावर क्लिक करा. आता अशाच प्रकारे तुमच्या वेळापत्रकानुसार सर्व समंत्रकांचे विषय तुम्हाला बदलता येतील. फक्त येथे एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या, एकदा तुम्ही अप्रूव्ह केलेल्या अर्जात कुठलाही बदल करता येणार नाही. त्यामुळे अर्ज अप्रूव्ह करण्यापूर्वी आवश्यकता असल्यास विषयात बदल करून घ्या.
यानंतर महत्त्वाचा टप्पा म्हणजे अर्जाची पडताळणी. त्यासाठी नेव्हिगेशन बारमधील पेंडिंग ऑप्शनवर क्लिक करा. या टेबलमध्ये तुम्हाला शिक्षणक्रमनिहाय प्राप्त अर्जांची संख्या दिसेल. शिक्षणक्रम निवडण्यासाठी व्ह्यू डिटेल्सवर बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला तुम्ही निवडलेल्या शिक्षणक्रमासाठी असलेल्या समंत्रकांची नावे दिसतील. अर्ज पडताळणी करण्यासाठी त्या समंत्रकापुढील ॲक्शन बटनवर क्लिक करा.
येथे तुम्हाला अर्जदाराने भरलेली सर्व माहिती दिसेल. पर्सनल डिटेल्स या टॅबमध्ये त्यांची वैयक्तिक माहिती, सर्व माहिती व्यवस्थित तपासा. त्यामध्ये आधार, पॅन आणि बँक तपशील ही माहिती तिथे दिलेल्या कागदपत्रांच्या आधारे चेक करा. कागदपत्र पाहण्यासाठी त्यापुढील व्ह्यू बटनावर क्लिक करा. पुढे प्रोग्राम अँड एज्युकेशन डिटेल्सवर क्लिक करा. येथे तुम्हाला समंत्रकांनी निवडलेले विषय व त्यांची शैक्षणिक माहिती तपासायची आहे. सुरुवातीला त्यांनी निवडलेले विषय तपासा आणि त्याखाली दिलेली शैक्षणिक माहिती जसे की पदवी, पदव्युत्तर पदवी, पी एच डी इत्यादी माहिती चेक करा. पुढे पात्रता परीक्षा जसे की सेट, नेट माहिती तपासा. येथे समंत्रकांनी निवडलेल्या विषयाची निकष व त्यांची शैक्षणिक अर्हता याची पडताळणी करायची आहे. फक्त पात्रताधारक समंत्रकांना मान्यता द्यायची असल्याने आपण त्यांची शैक्षणिक माहिती काळजीपूर्वक तपासा. एम्प्लॉयमेंट आणि एक्सपिरियन्स डिटेल्स यामध्ये समंत्रकांच्या नोकरीचा तपशील तसेच अनुभव ही माहिती दिलेली आहे. यामध्ये सध्या कार्यरत असलेल्या महाविद्यालयाचे नाव, नियुक्तीचा प्रकार, नियुक्तीचा दिनांक, शैक्षणिक अनुभव तसेच पारंपरिक विद्यापीठाची मान्यता ही माहिती चेक करा. पुढे पूर्वीच्या नोकरीचा अनुभव तपशील, विषयानुसार शैक्षणिक अनुभवाचा तपशील, संशोधन आणि व्यावसायिक किंवा औद्योगिक अनुभव ही माहिती भरलेली असेल तर ती तपासा. पुढचा टप्पा रिसर्च अँड पब्लिकेशन डिटेल्स. यामध्ये शोधनिबंध, चर्चासत्र, संदर्भ ग्रंथ अथवा पुस्तके यांचे संशोधन प्रकल्प इत्यादी माहिती असेल तर ती तपासा. मुक्त विद्यापीठ आणि इतर विद्यापीठाचा अनुभव ओडियल अँड ऑदर डिटेल्समध्ये दिलेला आहे. यामध्ये जर अर्जदाराने मुक्त विद्यापीठामध्ये समंत्रक, शिक्षणक्रम संयोजक, परीक्षक इत्यादी प्रकारात अनुभव असल्यास त्याचा तपशील तुम्हाला इथे दिसेल. ती माहिती सोबत जोडलेले कागदपत्र तपासा. नंतर पारंपरिक विद्यापीठाचा अनुभव त्यापुढे दिलेला तो देखील तपासा. पुढे पुढचा टप्पा समंत्रकांचा फोटो व सही त्या व्यक्तीची असल्याची खात्री करून मगच पुढे जा. या टप्प्यात तुम्हाला तीन पर्याय दिसतील. जर अर्जात काही त्रुटी असेल तर सेंड बॅक फॉर करेक्शन या बटनावर क्लिक करा. तिथे असलेल्या बॉक्समध्ये तुम्हाला बॉक्स दिसेच दिसत असेल, त्या बॉक्समध्ये तुम्ही अर्जात असलेल्या त्रुटी नोंदवून त्यापुढील सेंड बॅक फॉर Correction and submit remark बटनावर क्लिक करा. जर अर्जदार कुठलीही पात्रता पूर्ण करत नसेल तर तो अर्ज रिजेक्ट काउन्सलर या बटनावर क्लिक करा आणि त्याला अर्ज नाकारण्याचे कारण नोंदवून रिजेक्ट करा. जर सर्व माहिती व्यवस्थित असेल आणि समंत्रक सर्व पात्रता पूर्ण करत असतील तर त्यांना ॲप्रूव्ह करा. येथे एक महत्त्वाची नोंद घ्या, एकदा ॲप्रूव्ह झालेल्या अर्जात कुठलाही बदल करता येणार नाही. यापुढील टप्प्यामध्ये अर्ज ॲप्रूव्ह किंवा रिजेक्ट केला जाईल. काही त्रुटी असल्यास त्यात कुठलाही बदल करण्याची सोय उपलब्ध नाही आणि संबंधित अर्ज हा रद्द केला जाईल. त्यामुळे अर्ज ॲप्रूव्ह करताना सर्व बाबी काळजीपूर्वक चेक करून ॲप्रूव्ह करा. या पद्धतीने इतर सर्व अर्जाची पडताळणी करून घ्या.
आता सर्व अर्जांची पडताळणी झाल्यानंतर पुढील टप्पा म्हणजे सबमिट टू आर सी. तर अप्रूव्ह केलेले ॲप्लिकेशन्स आणि सबमिट टू आर सी करण्याचे ऑप्शन तुम्हाला टोटल पेंडिंग ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करा किंवा अप्रूव्ड आणि सबमिट टू आर सी या ऑप्शनवर क्लिक करून पुढे जा. त्यानंतर तुम्हाला इथं अप्रूव्ह केलेल्या अर्जांची संख्या म्हणजे शिक्षणक्रमनिहाय अर्जांची संख्या दिसेल. यामध्ये तुम्हाला बी ए या अभ्यासक्रमासाठी दोन ॲप्लिकेशन अप्रूव्ह केलेले आहेत आणि एम ए इक मराठी याच्यासाठी चार ॲप्लिकेशन अप्रूव्ह केलेले आहेत. यासाठी एक महत्त्वाची इथे रिक्वायरमेंट आहे की प्रत्येक शिक्षणक्रमासाठी मिनिमम काउन्सलर अप्रूव्ह करणे गरजेचं आहे. जसं की आता तुम्ही जर सबमिट टू आर सी या बी एच्या शिक्षणक्रमापुढे जर क्लिक केलं तर तुम्हाला तो मेसेज देईल की मिनिमम एट काउन्सलर्स रिक्वायर्ड, म्हणजे या शिक्षणक्रमासाठी तुम्हाला आठ काउन्सलर अप्रूव्ह करण्याचे कर करणे गरजेचे आहे. तो तोपर्यंत तो अर्ज पुढे जाणार नाही. आता एम ए प्रोग्रामसाठी चार काउन्सलरची गरज असल्यामुळे हा अर्ज आपण पुढे पाठवू शकतो आहे. त्याच्यासाठी सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल. सर्वात पहिले म्हणजे click to download approved list. आत्ता तुम्ही जे अर्ज अप्रूव्ह केलेत हे सर्व अर्ज या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही एक डिफॉल्ट जे रिपोर्ट असेल तो डाउनलोड करू शकता. तो click to download approved list click केल्यानंतर हा रिपोर्ट डाउनलोड होणार आहे. हा रिपोर्ट डाउनलोड केल्यानंतर तो तुम्हाला प्रिंट करायचा आहे आणि त्यावर जे एल एस सी हेड आहेत त्यांची साईन तसेच एल एस सी कॉर्डिनेटर आहेत त्यांची साईन घेऊन अभ्यास केंद्रांचा स्टॅम्प द्यायचा आहे. हे सर्व केल्यानंतर तुम्हाला पुढे अपलोड डॉक्युमेंट हा ऑप्शन दिसेल. यावर क्लिक करून तुम्ही स्कॅन केलेले डॉक्युमेंट इथे अटॅच करा. त्याच्यानंतर click to submit R C यावर क्लिक करा. आता तुम्हाला इथं मेसेज दिसत असेल successfully submitted to R C, म्हणजे याचा अर्थ तुम्ही जे अर्ज पडताळणी केलेले आहेत ते आर सी लेवलला सक्सेसफुली सबमिट झालेले आहे.
यापुढे रि रिपोर्ट सेक्शनमध्ये दोन प्रकारचे रिपोर्ट उपलब्ध आहे. पहिला इन प्रोसेस स्क्रुटनी रिपोर्ट, यामध्ये पडताळणी प्रक्रिया सुरू असलेले अर्ज आहेत. याद्वारे तुम्ही तुमच्या अभ्यास केंद्रावरील समंत्रक अर्जाची स्थिती बघू शकता. आणि दुसरा म्हणजे फायनल ॲप्रूव्ड काउन्सलर रिपोर्ट, अंतिम मान्यता मिळालेली समंत्रकांची यादी, मान्यतेचे सर्व टप्पे यशस्वीरित्या पूर्ण करून मान्यता मिळालेल्या समंत्रकांची यादी तुम्ही इथे पाहू शकता, तसेच डाउनलोड देखील करू शकता.
यानंतर तुम्हाला एक महत्त्वाची माहिती भरायची आहे, ती म्हणजे अभ्यास केंद्रावरील कार्य कार्यरत असलेल्या मनुष्यबळाची माहिती. ही माहिती तुम्हाला एल एस सी प्रोफाईल टॅबमध्ये द्यायची आहे. यामध्ये अभ्यास केंद्राचे प्रमुख, संयोजक, तांत्रिक सहाय्यक, सहाय्यक यांचे नाव व मोबाईल नंबर द्या व शेवटी अभ्यास केंद्रांचा मे अधिकृत मेल I D द्या. ही सर्व माहिती भरल्यानंतर शेवटी सबमिट डिटेल्सवर क्लिक करा. ही मा यावर क्लिक केल्यानंतर विभागीय केंद्राकडे माहिती अपडेट करण्याची रिक्वेस्ट जाईल. विभागीय केंद्रांनी अप्रूव्ह केल्यानंतर अपडेट कन्फर्म केले जातील. जर तुम्हाला भविष्यात या माहितीमध्ये बदल करावयाचा असल्यास आपल्या विभागीय केंद्रात संपर्क करा. शेवटी तुम्हाला जर पासवर्ड चेंज करायचा असेल तर चेंज पासवर्डवरची क्लिक करून तुम्ही जुना पासवर्ड टाकून नवीन पासवर्ड चेंज करू शकता आहात. शेड्यूल कन्फिगरेशन हा ऑप्शन तुम्हाला सी एम एसमध्ये अर्ज करणे व अर्जाची पडताळणी करणे याचा चालू होण्याचा दिनांक तसेच अंतिम दिनांक बघण्यास मिळेल. आता शेड्यूल कॉन्फिगरेशनमध्ये तुम्हाला सी एम एसमध्ये अर्ज करणे व अर्जाची पडताळणी करणे याची प्रक्रिया चालू होण्याचा व अंतिम दिनांक दिसेल. आता शेवटी आपण लॉग आउट करूया.
काय मित्रांनो, आपण समंत्रक अर्ज पडताळणी प्रक्रिया या संदर्भात सखोल मार्गदर्शन बघितलेच, पण या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचणी असतील तर स्क्रीनवर तुम्हाला एक मेल I D दिसेल, त्या मेल I डीवर तुम्ही अडचणी पाठवू शकता. अक्षय सर, विद्यार्थी सेवा विभागाच्या वतीने आपण विकसित केलेली सी एम एस प्रणाली ही आपण सखोल मार्गदर्शन केलेच.
आणि या प्रणालीद्वारे अर्जांची तपासणी कशी करणे तसेच पात्रतेची तपासणी करणं आणि अर्जांना मंजुरी देणं हे सर्व काही एकाच ठिकाणी होणार आहे.
म्हणूनच सर्व अभ्यास केंद्रांना मी विनंती करते की ही सी एम एस प्रणाली वेळेत पूर्ण करून विद्यापीठाला सहकार्य करावे.
आणि मी अभ्यास केंद्रांना विनंती करतो की हा व्हिडिओ त्यांनी काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुमच्या अभ्यास केंद्रांवरील समंत्रकांना मान्यता देता येईल.
सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि पुढील वाच वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.